या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महत्त्वाचा एकदम जी आर आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंबंधीचा हा महत्त्वाचा जी आर आज बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. पहा, या ठिकाणी काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत. पहा, म्हणजे या जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या योजनेमध्ये सुधारणा झालेली आहे, त्याचबरोबर तिची जी व्याप्ती आहे ती व्याप्ती देखील वाढवण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाचा हा जी आर जी आर आहे. काय आहे जी आर आणि काय सांगितलेलं आहे त्यामध्ये, चला तर लगेचच पाहूया आपण. पहा, शासन निर्णय या ठिकाणी झालेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबी स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. पहा, आता त्या ठिकाणी शासन निर्णयामध्ये कुटुंबाची व्याख्या त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. कुटुंब कोणाला म्हणायचं, तर कुटुंबाची व्याख्या आहे सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. कुटुंब याचा अर्थ पती आणि पत्नी व त्यांचे अविवाहित मुले मुली. पहा, म्हणजे कुटुंबाची व्याख्या काय आहे, तर कुटुंब कोणाला म्हणायचं की पती या पत्नी व त्यांचे अविवाहित मुले मुली हे झाले कुटुंब. पहा, त्यानंतर नव नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावे. पहा, अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी या जी आरामध्ये सांगण्यात आलेलं आहे की नवविवाहित महिलेच्या बाबतीत नवविवाहित महिला आहे त्याचं लगेच रेशन कार्डवर नाव लागणं शक्य नाही, त्याच्यामुळं विवाह नोंदणी प्रमाणपत्र आणि असलेले पहा नवविवाहित म्हणजे जी महिला आहे त्याचं जे विवाह नोंदणी प्रमाणपत्र आहे या ठिकाणी ते ग्राह्य धरलं जाईल आणि नवविवाहित महिलेच्या पतीचं जे रेशन कार्ड आहे ते उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे उत्पन्नाचा दाखला देखील आपल्याला आवश्यकता नाही. पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर आपण या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. पहा, त्यानंतर तिसरा आहे, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. याशिवाय महिला महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे महाराष्ट्र बाहेरील परराज्यातून जन्म झालेल्या ज्या महिला आहेत त्या महिलांचा अधिवास या ठिकाणी महाराष्ट्रात जर असेल तर त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला आणि अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार येणार आहे. पहा, म्हणजे जर आपलं त्या महिलेचं पोस्टामध्ये बँक खातं असेल तरी पोस्टातील जे बँक खातं आहे ते या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आता पोस्टातील तुम्हाला इतर बँकेचं जर खातं खोलायचं असेल तर या ठिकाणी गरज नाही. तुमचं पोस्टात खातं असेल तर ते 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 या ठिकाणी लागू होणार आहे. योजनेच्या ऑफलाईन अर्जामध्ये लाभार्थी महिलेच्या फोटो चा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. म्हणजे पहा, ऑफलाईन अर्जावरती तुम्ही जो फोटो लावलेला आहे तो फोटो काढून ऑनलाईन अर्ज या ठिकाणी आपल्याला काय करता येणार आहे, भरता येणार आहे. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख व आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृ प्राधिकृत करण्यात येत आहे. म्हणजे पहा, यांना आता या ठिकाणी काय केलेलं आहे की एक विशिष्ट दर्जा दिलेला आहे आणि त्यांना या ठिकाणी आता फॉर्म भरण्याची मुभा या ठिकाणी सरकारने दिलेली आहे. म्हणजे बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी आपण काय करू शकतो किंवा आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी महिला जाऊन आपला अर्ज भरू शकता. पहा, त्यानंतर खाली सांगण्यात आलेलं आहे, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील पी एम किसान असेल, पोषण असेल, त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत त्या त्या योजनेचे जे ला लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलेकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. पहा, म्हणजे काही काही ज्या महिला आहेत त्यांना पी एम किसान, पोषण या ज्या योजना आहेत त्या योजना चालू आहेत, त्यामुळे त्यांचं के वाय सी आधार ऑथेंटिकेशन झालेलं आहे. अशा महिलेला परत आधार ऑथेंटिकेशनची गरज नाही. फक्त त्यांच्याकडून काय करायचं आहे, पात्र महिलेकडून योजनेचा अर्ज भरून घ्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वाचा जी आर या ठिकाणी शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. त्यानंतर गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजन ग्रामसेवक व सदस्य सचिव, अंगणवाडी सेविका राहतील. पहा, म्हणजे या ठिकाणी सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक म्हणजे ग्रामस्तरीय समिती या ठिकाणी स्थाप स्थापन होणार आहे आणि त्याच्यामध्ये तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक आणि अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांचा समावेश असणार आहे. आणि त्यांच्याद्वारे या ठिकाणी काय होणार आहे, सदर समिती योजनेसाठी गाव पातळीवर शिबिरे आयोजित करून त्यासाठी ऑनलाईन तसेच ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावेत. पहा, म्हणजे या ठिकाणी ज्या अंगणवाडी सेविका असतील, त्याचबरोबर आशा सेविका असतील, त्यांच्याद्वारे या ठिकाणी आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतींचा या ठिकाणी नोंदणी करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी नववा नववी महत्त्वाचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे नववा पॉईंट, तर ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेंच्या यादीचे प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. पहा, म्हणजे अंतिम जे लाभार्थी आहेत त्यांचं गाव चावडीवरती वाचन होणार. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्या त्याचे निराकरण करण्यात यावे. तसेच द्विरुक्ती टाळण्यात यावी. पहा, म्हणजे या ठिकाणी गावामध्ये दर शनिवारी काय केलं जाणार आहे, गाव चावडीवर त्या लाभार्थ्यांचं वाचन होणार आहे आणि सदरील यादी ग्रामपंचायत आणि अंगणवाडी केंद्र या त्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे आणि त्याच्यावर जर काही हरकती असतील तर त्याचे निराकरण त्या ठिकाणी करण्याबाबतच्या स्पष्ट सूचना या शासन निर्णयामध्ये दिलेल्या आहेत. पहा, त्यानंतर शासन निर्णय पाच सात दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ व ब वर्ग महापालिकामध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महापालिका क्षेत्राकरता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती आता ए प्लस अ व ब वर्ग महापालिकापुरती मर्यादित न राहता सर्व महापालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात यावी. पहा, म्हणजे महापालिका क्षेत्रामध्ये वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात येणार आहे आणि त्यांच्यामार्फत या ठिकाणी ह्या योजनेचा या ठिकाणी वेगवेगळे फॉर्म भरून घेतले जाणार आहेत. तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्याचे ठेवण्यात यावे. पहा, म्हणजे या ठिकाणी तालुका आणि वार्डस्तरीय समिती काय करणार आहे, पात्र लाभार्थ्याची निवड करणार आहे, अंतिम यादी प्रसिद्ध करणार आहे आणि या तालुका आणि वार्ड समितीवर जिल्हास्तरीय समितीचं काय राहणार आहे, देखरेख आणि संनियंत्रण या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका तसेच एन यू एल एम यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थीची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर रुपये पन्नास याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला अर्ज भरण्यासाठी, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आपल्याला एक रुपया देण्याची गरज नाही, कारण की या ठिकाणी जी आरामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की ज्या बाल बालवाडी सेविका असतात, अंगणवाडी सेविका असतात, त्याचबरोबर आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका यांना पन्नास रुपये प्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांनी ऑनलाईन पोर्टलवर नोंद झाली की त्या ठिकाणचं जो सायबर कॅफे असेल किंवा आपले स सरकार सेवा केंद्र असेल यांना त्या ठिकाणी पन्नास रुपयाप्रमाणे पैसे या ठिकाणी सरकार देणार आहे. सदर शासन निर्णय हा दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वाचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय या ठिकाणी माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये झालेला आहे. बदल आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे की आता या हा जो फॉर्म भरण्यासाठी आपल्याला एक रुपयाची देखील देण्याची गरज नाही. ज्या ठिकाणाहून आपण फॉर्म भरणार आहोत त्या ठिकाणाला त्या सेतू सुविधा केंद्राला पन्नास रुपयाचं ते जे प्रोत्साहन परि मानधन आहे ते दिलं जाणार आहे. अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र शासनाद्वारे या ठिकाणी आज निर्गमित झालेला आहे. अशाच प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांसंबंधी माहिती घेण्यासाठी आपला जो चॅनल आहे V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.